ओम शांती. 15 फेब्रुवारी 1983 या मुरलीचं नाव आहे विश्व शांती संमेलनच्या समाप्ती समारोहच्या वेळी अव्यक्त बापदादांचे अनमोल महावाक्य. आज बापदादा निमित्त बनलेल्या सेवाधारी मुलांना पाहत आहेत. प्रत्येक आत्मा एक दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. बापदादा प्रत्येकाची विशेषता पाहत आहेत. बापदादांना आनंद वाटतो की प्रत्येक मुलगा या विश्व परिवर्तनाच्या कार्यात आधारमूर्त, उद्धारमूर्त आहे. अशा सहयोगी, सहजयोगी, श्रेष्ठ, विशेष आत्म्यांना पाहत बापदादा अतिस्नेहाच्या सोनेरी फुलांनी मुलांचे स्वागत करत आहेत. बापदादा प्रत्येक मुलाला मस्तकमणी, संतुष्टमणी, हृदयमणीसारखे चमकणारे पाहत आहेत. बापदादा मुलांसाठी गीत गातात. वाह मेरे बच्चे वाह, वाह मीठे बच्चे वाह, वाह प्यारे ते प्यारे बच्चे वाह, वाह श्रेष्ठ आत्माएं वाह. बापदादा विचारतात, असा निश्चय आणि नशा नेहमी राहतो का? पूर्ण कल्पातही असं कोणाचं भाग्य नसेल की भगवंत मुलांसाठी गीत गाईल. भक्त भगवंतासाठी खूप गीत गातात. तुम्ही पण खूप गीत गायले आहेत. असा कधी विचार केला होता का की भगवंतही आपल्यासाठी गीत गाईन? ज्याचा विचारही केला नव्हता ते साकार रूपमध्ये पाहत आहात. सगळ्या मुलांनी सर्व आत्म्यांसाठी शुभभावना, श्रेष्ठ कामना चे शुभ संकल्पाचे प्रकंपन चारही दिशांना ज्ञानसूर्य बनून पसरवले.
बाप दादा मुलांच्या भाषणांचा सारांश सांगतात. जाणीव होणे आणि परिणाम. जे पण भाषणांमध्ये सांगितले आत्म्याला नाही समजले पण मानवाची किंमत समजली तर शांती होऊन जाईल. मानवाची किंमत जरी समजली तरी शांती होऊन जाईल. मानव विशेष शक्तिशाली स्वरूप आहे. याची जाणीव झाली तरी मानवाच्या हिशोबाने मानव धर्म स्नेह आहे, आपसातील भांडण नाही. मानव जीवनाचा व मानवतेचा आधार आत्म्यावर आहे. मी आत्मा कशी आहे, काय आहे, कोण आहे हे समजले तरी आत्म्याचा स्वधर्मच शांती आहे. मी श्रेष्ठ आत्मा आहे, सर्वशक्तिमानची संतान आहे. या जाणीवेने निर्बलपासून शक्ती स्वरूप बनता येईल. शक्ती स्वरूप आत्मा जे वाटेल ते करू शकते. बापदादांनी नावासहित सगळ्यांना शाबासकी दिली. बापदादांना प्रत्येक मुलगा दिल का सहारा, मस्तकावरील ताजमधला मणी आहे. म्हणून बापदादा पहिले आपल्या राईट हँड्स सहयोगी मुलांना दिल व जान, सिक व प्रेमाने आठवण करत आहेत. गुलजार दादींनी वतनमधून आणलेला संदेश. वतनमध्ये शिवलिंगसारखी गोल आकाराची प्रतिमा दिसली. त्या गोल आकारावर अनेक हिरे चमकत होते. त्या हिऱ्यांवर चार प्रकारच्या रंगांचा प्रकाश पडत होता. पांढरा, हिरवा, आकाशी आणि सोनेरी. थोड्या वेळानंतर पांढऱ्या रंगात शांती लिहिलेलं दिसत होतं. हिरव्या रंगात उमंग, निळ्या रंगात उत्साह आणि सोनेरी रंगात सेवा लिहिलेलं दिसत होतं. बापदादा म्हणाले, सगळ्याच मुलांनी खूपच उमंग, उत्साह आणि शांतीच्या संकल्पाने विश्वाची सेवा केली. एक एक आत्मा संघटित रूपात चमकत आहे. बापदादा म्हणाले, माझ्या मुलांनी मला त्यांच्या त्यांच्या शक्तीप्रमाणे ओळखले आहे, पण आहेत माझीच मुलं. माझ्या सगळ्याच गोड गोड मुलांना याद प्यार सांगा. सगळ्यांना वाटते आम्ही आमच्या घरी आलो आहोत. बाबा म्हणतात, सागर किनारी आल्यावर फक्त घागर भरायची नाही, तर मास्टर सागर बनून जायचे. मग बापदादांनी तीन प्रकारच्या मुलांना तीन प्रकारची सौगात दिली. बाबा म्हणाले, प्रेसवाले मुलं, त्यांना बाबा कमळाच्या फुलाची सौगात देतात. कलमधारी मुलांना सांगा की नेहमी कमळाच्या फुलाप्रमाणे विश्वातील तमोगुणी व्हायब्रेशनपासून न्यारे आणि परमात्मा पिताचे प्यारे बना. जर अशा स्थितीत राहून लेखणी चालवाल तर तुमचा व्यवहारही सिद्ध होईल आणि परमार्थही सिद्ध होईल. VIP मुलांना बाबांनी हंस आसन दिले आहे. बाबा म्हणाले, VIP मुलांच्या मुखात शक्ती आहे. हंस आसनवर बसल्याने तुमची निर्णय शक्ती श्रेष्ठ असेल आणि तुम्ही जे पण कार्य कराल त्यात विशेषता असेल. बुद्धी नेहमी हंस आसनवर बसलेली असू द्या. यामुळे लौकिक कार्यातही आत्म्यांना स्नेह आणि शक्ती मिळत राहील. तिसऱ्या प्रकारचे मुलं सरेंडर सेवाधारी.
सरेंडर सेवाधारी मुलांना बापदादांनी एक खूप चांगला लाईटच्या फुलांचा बनलेला हार दिला. प्रत्येक लाईटवर कोणता तरी दिव्य गुण लिहिलेला होता. बाबा म्हणाले, ही माझी मुलं सर्व गुण धारण करणारे गुणमूर्त मुलं आहेत. सगळ्या मुलांनी एक बल एक मत होऊन ही बेहदची सेवा केली. बापदादा म्हणतात, नेहमी खुश राहा, खुशनसीब बना आणि सर्वांना खुशीच्या वरदानाने, खजिन्याने संपन्न बनवत राहा. ओम शांती.